जय शिवराय. आज आपण माहिती घेणार आहोत 900 वर्षे जुने असलेले आणि वर्षातील फक्त 3 ते 4 महिने पाण्याच्या बाहेर असणारे वाघेश्वर मंदिर. हे मंदिर पवना धरणामध्ये स्थित असून पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर तर लोणावळापासून 40 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. पवना धरण 1965 मध्ये बांधण्यात आलं आणि 1971 मध्ये धरणाचा वापर करण्यात सुरुवात झाली आणि यानंतर यामध्ये पाणी साठा केल्यानंतर साधारण 1972च्या सुमारास हे ऐतिहासिक मंदिर पाण्याखाली जायला सुरुवात झाली. मंदिराच्या समोर तिकोना किल्ला, डाव्या बाजूला लोहगड आणि विसापूर आणि मागच्या बाजूला तुंग असे किल्ले आहेत. हे मंदिर चारही बाजूनी सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये वसलेलं आहे. मंदिराच्या कडेने आपल्याला विरगळ पाहायला मिळतात. विरगळ म्हणजे एखाद्या शूरवीरास कोणत्याही कारणास्तव वीरगती प्राप्त झाल्यास त्याच्या स्मरणार्थ उभारलेल्या दगडी शिल्पास विरगळ बोलतात. मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोर आपल्याला शेंदूर चर्चित दोन गणपतीच्या मूर्ती पाहायला मिळतात. हे 900 वर्षे जुनं Hemadpanthi mandir असून आपण ज्यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो त्यावेळी आपल्याला गाभाऱ्यामध्ये अतिशय दुर्मिळ असलेले स्वयंभू महादेवाची पिंड पाहायला मिळते. हे मंदिर बांधण्यासाठी कोणत्याही प्रकारचा चुना किंवा वाळूचा उपयोग केलेला नाही.
हे स्वयंभू स्थान आहे. हे स्वयंभू स्थान म्हणजे अतिप्राचीन आहे. हेमाडपंथी आहे. हेमाडपंथी असल्याकारणाने शिवाजी महाराज इथे येऊन गेलेले, दर्शन करून गेले. रायगडवर आले तेव्हा रायगडवरून येऊन शनी इथं दर्शन करून तिकोनापेठ, लोहगड, तुंग आणि तोरणाई असे किल्ले इथून सिंहगडला पण इकडून गेलेले प्रवास करून शनी. याचे महत्त्व असं आहे की हे अतिप्राचीन लॉकिंगमध्ये मंदिर आहे. लॉक करून शनी मंदिर बांधलेलं आहे. याला सिमेंट नाही, याला वाळू नाही, कुठलं चुना नाही, काय नाही. या मंदिराचा जीर्णोद्धार 1977ला वर केलेला आहे. तो 42 फुटाचा कळस आहे. तिथे एक या मंदिरामधून पितळेचे आणि तांब्याची मूर्ती नेलेली आहे आणि शेष नारायणाची 10 क्विंटलची एक दगडाची शिळा आहे, ती वर नेलेली आहे. या मंदिराचं 38 गुंठ्यामध्ये तळे आहे. त्या तळ्यामध्ये दिवस उगवला की कमळे उगायची, मावळला की मावळायची. त्याची पूजा अर्चा करण्यासाठी आम्ही याच्यावरती चढवायचो आणि इतर पंचक्रोशीतली लोक त्याची पूजा करण्याकरता ती कमळे घेऊन जायची. ते आता स्थगित 1966ला धरण झालं आणि 62ला पाणी तुंबलं. ते जलसमाधी त्या कमळांनी घेतली आणि महाराजांनी पण घेतली. या मंदिराचा शोध असा लागलेला आहे की याचा एक गवारी होता. तो गवारी रानामध्ये गुरं चारायचा, पाणी पाजायला इथे एक दुवा असायचा, त्याच्यातून ती काळी कपिली गाय यायची, दूध टाकायची. दूध टाकल्यानंतर ते असं दररोज तो पाहायचा बा असं का होतं म्हणून. मग त्याने ते शोध केला, पंचक्रोशीतील लोकांना सांगितलं आणि मग त्या मंदिर त्याचा शोध लावला. खाली उकरल्यानंतर स्वयंलिंग हे स्वयंभ आहे, आतमध्ये पिंड आहे, त्याच्यावरती एक हा पिंड आहे आणि मग त्या गवाऱ्याचं मंदिर बांधलेलं आहे छोटंसं ते. आणि हे हिरगुळ जे पडले ना बाहेरून, ते वीर लोकांचे विरगुळ आहेत. ज्यांनी वीरपणा केला किंवा कुणी काही चांगलं काम केलं असे ते थडी म्हणून आपण जुने म्हणायचो, पण ते विरगुळपणा. ह्या गावाचं नाव होतं मढी. तर हे उत्पन्न झालं या गवाऱ्यापासून उत्पन्न झाल्यापासून हे शिवमंदिर झाल्यापासून त्याचं नाव, या गावाचं नाव मढीचं वाघेश्वर नाव पडलं, वाघेश्वर देव म्हणून. याचा पंचधातूचा घंटा 200 किलोचा आहे असा याचं आख्यान आहे. वंशम परंपरा पुजारी गुरव आणि एन्डोमेंट ट्रस्ट 1487 हे नंबर ट्रस्टचा आहे. विश्वस्ते अध्यक्ष आणि पुजारी वंशम परंपरा देखभाल करतात. याचा जीर्णोद्धार 1994ला वर केलेला आहे.
अध्यात्म आणि निसर्ग या दोन्ही गोष्टी पाहायच्या आणि अनुभवायच्या असतील तर या मंदिराला एकदा नक्की भेट द्या. साक्षात छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी तिकोना आणि तुंग या किल्ल्यावरती येत असत त्यावेळी या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असत असे बोलले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.